मित्रांनो, प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि नक्कीच चिंचवली किंग छोटा लक्ष आपला अं, मैदानामध्ये आल्याच्या नंतर एक अं, चर्चा होत्या, तशीच आज चर्चा आली. अं, जेव्हा अं, निघाला होता पलायला तेव्हा कुठून कुठेतरी चर्चा झाली अं, आपल्या मैदानामध्ये. अक्षय शेट आहेत, अक्षय शेटशी बोलूया नक्की कसं काय नियोजन झालं. अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आजच्या नियोजनाबद्दल सांगा ना, कसं काय नियोजन केलं?
आजचं नियोजन बऱ्याच दिवसापासून चालू होता, कारण अं, नंद्या हा अपराजित योद्धा आहे.
हम्म.
आता सुरुवातीपासून आम्ही बघितला होता, टार्गेट खूप होता नंद्यावरती, कारण अं, मामांनी बघितलं होता, आम्ही बघितलेला होता. त्याच्यानंतर अं, सर्व मित्रपरिवार हे चांगला बैल टाकायचा ह्याच याच्यामध्ये होते, कारण मागच्या गुलाल चांगला झाला होता. कुठेतरी पाखऱ्या जरा क आजारी असल्यामुळे आम्ही त्याला थांबवला, मागचा गुलाल झाला होता मुरबाडवाल्यांचा. त्याच्यानंतर कुठे चांगला बैल काढायचा तर नंद्या काढला आणि चांगला गुलाल झाला.
दादा, नारायण शेठ डामशे म्हणजे एक अ, चांगले गाडा मालक आणि नेहमीच आपले नंदी त्यांच्यासोबत पळत असतात. अ, मागे आपल्याला बघायला भेटलं पुष्पासोबत पण एक आपली चांगली गाडी पळायची आणि त्या गाडीचा स्पीड मला तरी वाटतं एक टॉप स्पीड होता आणि एक नंबर गाडी पळायची. आता सध्या आपण नंद्यामध्ये गाडी पळाली आणि आजची गाडीचा स्पीड चांगला लागला, काय सांगाल?
तीच गाडी पळताना आम्ही बघितली, कारण मामा आल्या आल्या बोलला का पुष्पासारखा पळवत होता तो, कारण अं, मागच्या वेळी पुष्पा आणि लक्षा पळला होता पिसारी पाटीला, तिथं पण चांगली गाडी पळाली होती आणि आज पण त्या बैलाने बी करून दाखवलं, शेवटपर्यंत जिद्द नाही सोडली आणि दोन्ही बैला एवढी छान पळाली का सर्वांनी डावी डावी आज पण करीत होते, त्यांना पण उजवीला झेंडा दाखवला.
हम्म. अ, दादा, जेव्हा जेव्हा लक्ष्या मैदानामध्ये येतं तेव्हा कुठं ना कुठेतरी चर्चा होतं की आज नक्की कोण अ, असणार आहे लक्ष्यासोबत आणि एक अ, नेहमीच जेव्हा मैदानात येतं तेव्हा चर्चेचा विषय असतो लक्ष, काय सांगाल?
चर्चेचा विषय म्हणजे असा का मागच्या वर्षामध्ये जे पडलेले गुलाल ते या वर्षामध्ये कुठेतरी भरून काढायचे आहेत आणि सर्वांच्या मैत्रीपूर्ण गाड्यात होतील, कारण अं, कमी वेळा निघेल बैल पण चांगल्या पायऱ्यामध्ये दिसताना बघेल तुम्हाला. कारण आज आमचा बैल कुठेतरी आजारामध्ये निघून कुठेतरी चांगला एक स्वतःचा एक दमावरती चांगली पळतोय आणि आज दुसरा गुलाल दिला, खूप आनंद आहे मुलांना.
अ, दादा, पडता काल तुम्ही बघितलेला आहे बघा, अ, त्याच्याबद्दल तर बोलूच आपण, पण अ, जेव्हा जेव्हा अ, आपला उतरता काल असतो ना तर आपण म्हणजे बरेच जणांना पैरा देत असतो, कुठून कुठं गाडी पण पडतं, पण त्या टायमाला पैऱ्याला जाम सारे प्रॉब्लेम्स येत असतात. अ, तो फेज आणि आत्ताचा फेज कुठंतरी बोलता येईल का आता कमबॅक झालाय लक्षाचा?
कमबॅक झाले यो बऱ्याच जणांना अजून नाही माहीत, कारण अं, भरपूर जणांनी दहा ते पंधरा जणांनी आम्हाला नाकारला. कारण विषय कसा होतो, प्रत्येकजण नियोजन करतोय. आज अं, कुठेतरी लक्ष्याचं पण नियोजन आम्ही अं, पहिले नाही करायचो. पहिले नियोजनामध्ये मैत्रीपूर्ण गाड्या व्हायच्या आणि मित्रपरिवार करायचा. त्याच्यामुळे आज काय होतं माहिती आहे का, कारण काही काहींना फोन केला तर ते सांगतात यांना बैल नका देऊ, कुठेतरी तिथं पण थोडासा हे होतोय. कारण आज सर्वांनी मी एकच सांगेन का कोणाचं न ऐकता कुठेतरी बैल पळतोय तर बैलाला बघून बैल द्या. कारण आज आम्ही स्वतः मालक नियोजन करतोय, कुठेतरी कोणाला नियोजनामध्ये मी घालत नाही आता, कारण मागच्या वेळी केली चुकी ती आज आम्ही भरून करतोय.
हम्म.
कुठेतरी मी स्वतःहून स्व पैऱ्यांना फोन करतोय प्रत्येक जणाला, कारण बऱ्याच जणांनी आम्हाला नाकारलं, काही हरकत नाही, बैलांनी आज करून दाखवलं.
अ, दादा पायऱ्याला खूप सारे प्रॉब्लेम्स आले. आता यावेळीस तर अ, म्हणजे बरेच जण बोलायचे की अ, लक्ष्या टॉपच्याच पायऱ्यात पळतो, मोठ्याच पायऱ्यात पळतो. कारण पण तसा होता बघा, जेव्हा जेव्हा गुलाल पडलं ना तेव्हा राज जणांनी तुम्हाला पायऱ्याला पण नाकारलं. हा त्यांचा खरोखर अ, खरा उत्तर आहे. काय सांगाल याच्याबद्दल? कारण का जेव्हा जेव्हा तुम्ही प्रत्येकाला म्हणजे बऱ्याच जणांना पायऱ्या दिले आणि त्याच्यानंतर आपली गाडी पडली, त्याच्यानंतर तुम्हाला पण पायऱ्या कोणी देत नाही.
आज ज्यांना बी आम्ही वरती आणलं ते पण आम्हाला पैरे देत नाही, कारण छोट्यासं वासरं होती त्यांची पण, तेव्हा आम्ही स्वतःहून त्यांना फोन करायचो आपली गाडी पळू. आज तेच आम्हाला पैरे देत नाही. पण आज अं, काय हरकत नाही, आम्ही जो पैरा देतोय त्याच्यामध्ये पळतोय किंवा आज अं, आमचा नंदी कुठेतरी गुलालामध्ये राहावा, म्हणजे जो जो वासरू छोटासा वासरू पण पळेल त्याला बी आम्ही बैल देऊ. आज पाखरेवाल्यांची इच्छा होती, मुरबाडवाल्यांची, आम्ही पहिलीच गाडी त्याच्यामध्ये काढली, कारण तो वासरू बी छान पळतोय, त्याच्यामध्ये चांगली गाडी केली.
हम्म.
आज पण नंद्या टॉपमध्ये पळतोय. सर्व बैला चांगल्याच बैलामध्ये बघायला भेटेल. तो छोटा आणि मोठा आम्ही कोणाला मानत नाही, जो बैल पळेल त्याला आम्ही बैल देणार.
बरोबर. अ, दादा याच्या पुढचे नियोजन कसं काय बघताय तुम्ही? कारण का लक्ष्या बोलला तर एक नंबरचा बैल आणि त्याला हारताना बघून प्रत्येकाला कुठं ना कुठेतरी अ, मनात एक अ, वाईट वाटायचं किंवा एक अ, शंका यायची की एवढा मोठा नंदी आज का अ, गुलालापासून वंचित राहिलाय.
याचा काढ पाय.
काय बघताय?
आजारामध्ये होता नंदी, कुठेतरी आम्ही आजार त्याचं दूर केलं, कारण कुठेतरी छातीमध्ये वीक होता तो, आम्हाला कुठे कळून आला नाही, आम्ही त्याला पलवतच राहिलो, त्याच्यामुळे जास्ती तो छातीमध्ये वीक झाला.
हम्म.
आता ज्यांनी ज्यांनी लक्षाला टाकली ते बेंड पण लावल्यात, कारण नंदीच एक नंबरमध्ये खेळत होता, त्यांची बी इच्छा होती लक्षाला टाकायची. सर्वांनी आम्ही कोणाला ट्रोल नाही केलं, कारण का बघा त्याही इच्छा होती पूर्ण झाली, ते बेंड लावणार, नाचणार, त्यांचा जल्लोष करणार.
हम्म.
आज आम्ही जिंकलो, थोडाफार आमचा बी जल्लोष होणार, कारण बऱ्याच वर्ष आता एक वर्षामध्ये आम्ही गुलालामध्ये वंचित होतो. आज कुठेतरी थोडासा जल्लोष झाला, पण मैत्रीपूर्ण गाडी झाली, काय हरकत नाही.
अ, दादा आज गाडीच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? कारण का नेहमी आपल्याला बघायला भेटतं अ, आपला घरचाच ड्रायव्हर बसलेला बघायला भेटतं, काय सांगाल?
दिनेश ड्रायव्हरच्या कुठेतरी हाताला लागल्यामुळे आम्ही त्याला बसवत नाही, त्याला पण माहिती आहे, कारण कुठेतरी त्याच्या हाताला थोडासा दुखापत आहे, त्याच्यामुळे त्याला कुठेतरी अर्ध्या रस्त्याला आल्यावर कुठेतरी हाताला दुखापत होते, त्याच्यामुळे त्याला थांबवले थोडा वेळ, कारण जेव्हा हात तेव्हा बरं होईल तेव्हा दिनेश ड्रायव्हर बघा भेटेल तुम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या वेळी केतन होता, कुठेतरी आम्ही डाय प्रत्येक ड्रायव्हरलाही संधी देतो, प्रत्येकाची इच्छा आहे लक्षावरती बसायची. कुठेतरी कुणालने पण गाडी हाकललेली, कुठेतरी कुणाला चांगली गाडी हाकलली, जीव काढला त्या मुलाने आणि चांगला गुलाल केला.
अ, दादा कुठं ना कुठं तरी बघा या क्षेत्रामध्ये शांततेने कार्यक्रम केलेला केव्हाही चांगला. आता पण बघतोय तुमचा स्वभाव म्हणजे अगोदर जसा होता शांत तेच आहे, कारण का ब- लक्षात गुलाल घेतोय तरी पण अजून कोणत्याही गोष्टीचा म्हणजे एक अ, चेहऱ्यावरती आनंद आहे, पण कोणत्याही गोष्टीचा गर्व नाही तुम्हाला. काय सांगाल?
हा बैलगाडा क्षेत्र आहे, सरता उतरता काल आम्ही बघितलेलं आहे, शून्यामध्ये आम्ही वरती आलेलो आहे. कारण जो हवेमध्ये गेला त्याला हवेमध्ये पळायला टाईम नाही लागत, कारण हा बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्याचा कमी होतो कधी जास्त होतो, हा बैल आहे, हा नंदी आज आमचा बैल आज पळतो, ती कधी कमी पण पळेल. आम्ही असं नाही बोलत की आमचा नंदीच पळतोय. आज दोन्ही बैल पळाली, छान पळाली आणि चांगला गुलाल झाला. आज कुठेतरी बैल त्याच्या हिमतीवरती करून दाखवतो, म्हणून आज आम्हाला कुठेतरी आनंद आहे.
दादा, अ, आगामी कालामध्ये अ, दावणीला कोणी येतील का नवीन नवीन वासर वगैरे?
नवीन वासरू आहे ना आमच्या दावणीला, कुठेतरी आम्ही पण सिक्रेट ठेवलेला आहे, कुठेतरी चांगला बघायला भेटेल तुम्हाला पण. आज लक्षाच्या पावलावरती पाऊल बघायला भेटेल सैराटचा.
ओके. अ, दादा, गेल्या वर्षी ना आपल्याला बघायला भेटला सैराट चांगलं बोलतोय वासरू आणि सध्या हल्ली मैदानामध्ये दिसत नाही, काय विषय?
पहिला गुलाल आम्ही केला सैराटमध्ये, नंतर बैल कुठेतरी आम्ही फेरेबिरे काढत नव्हतो, लक्षावरती जरा फोकस होता, कारण जो मागच्यावरती झालेला जे पराभव ते कुठेतरी भरून काढायचे होते, त्याच्यामुळे जो बैलावरती दाखवलेला विश्वास आज तो आम्ही साध्य केला आणि बैलांनी पण आज करून दाखवलं. कुठेतरी बैलांनी जे आम्ही मेहनत केली पूर्ण पाऊस काळामध्ये, सोमनाथ जगदाले असतील, त्याच्यानंतर आमचा मित्र परिवार असेल, लक्ष ग्रुप असतील, सर्वांनी मेहनत केली बैलावरती आणि आज बैल करून दाखवते.
अ, नक्कीच दादा, आजचा हा गुलाल किती इम्पॉर्टंट होता बघा. पहिला गुलाल तर झाला, खूप इम्पॉर्टंट होता तो, त्याच्यानंतर लगातार त्याच मैदानामध्ये दुसरा गुलाल, काय सा- काय काय म्हणजे
उसाटण्या मैदानामध्ये कुठेतरी आम्ही स्वप्न बघतोय गुलालाचाच, कारण बैलाने आतापर्यंत फक्त एक गाडी पडली, मागच्या वर्षी फक्त स्वतःची गाडी हाकलली आम्ही, कुठेतरी गाडी पडली, थोडा काही कारणास्तव नियोजन चुकलं आमचा, पण ती चार वर्षामध्ये एकच गाडी उसाटण्या मैदानावरती हरली आमची.
हम्म. हम्म.
कुठेतरी उसाटणा मैदान बैलासाठी लक्की आणि पहिला गुलाल पण उसाटण्या मैदानामध्ये झाला होता.
दादा, येणारा काल लक्षाचा खूप मोठा आहे बघा, पैऱ्यासाठी नाकारले, खूप सारे पैऱ्यासाठी पण फोन येतात, फोन येत असतील आणि याच्या पुढे येतील, पण आज बघा ज्यांनी आज तुम्हाला पैरा दिला म्हणजे नारायण शेठ डामशे, कशा प्रकारे त्यांचं अं, तुम्ही अं, धन्यवाद करताय, कशा प्रकारे त्यांना thank you बोलताय? कारण का अं, एक उतरता काल होता, भले मागचा गुलाल झालता तरी पण अं, कोण ना कोण देताना थोडासा विचार करतं, पण त्यांनी अं, खुल्या मनाने बैल दिला.
दहा ते पंधरा जणांनी आम्हाला नाकारला, आमचं नियोजन झाले, आमचा बैल पळणार नाही, तरी त्यांचे बैल मैदानामध्ये होते. आम्ही काहीच बोललो नाही, कारण काय ज्याला द्यायचा असेल तो मन खुलाच देतोय. आणि आमचे राजेश दादा कर्जतचे त्यांनीच नियोजन लावला होता, कारण आम्ही त्यांना फोन केला होता, बरं एकदा नंद्या द्या, आमचा बैल कुठेच मागच्या वर्षीसारखं कमी पडणार नाही, आमच्या बैलावरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे, ज्या नंदीमध्ये पळणार आम्ही असं नाही बोलत का आमचा नंदी त्यांना वारून पळणार, पण त्याला साथ तरी देणार.
हम्म.
आज कुठेतरी त्या बैलाला पण चांगला पळाला आणि गुलाल केला.
नक्कीच दादा, आजच्या गुलालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अशाच नवनवीन मुलाखती अ, लक्षाबद्दल असू द्या किंवा आणखी अ, चांगले चांगले नंदी जे एक नंबरमध्ये पळतात, ज्या मोठे मोठे शर्यती खेळतात, ज्या उगवते सितारे आहेत या बैलगाडा मुंबई बैलगाडा क्षेत्राचे, त्यांचा आपण घेण्याचा प्रयत्न करू. अक्षय दादाला धन्यवाद देऊया की त्यांनी आज आपल्याला मुलाखत दिली आणि लक्षाचा कमबॅक झाला हे बघून सर्वांना आनंद तर वाटला असेल. मग अगोदरपासून या नंदीबद्दल एक जिव्हाळा आहे, एक शांत स्वभावाचा नंदी, कधी पण जवळ गेल्याच्या नंतर कधीच अ, मारायला येत नाही आणि लक्ष बोलला तर सर्वांचं काळीजच म्हणून ओळखलं जातं. तर अक्षय दादा, धन्यवाद तुला मुलाखत दिल्याबद्दल.
तुझे बी आभार व्यक्त करतोय, तुम्ही बी वेळात वेळ करून मुलाखत घेतली.